पूर्वीचं जर आपण बघितलं, आता सपोज माझे आई वडील, त्यांनी कधी स्टॉक मार्केटमध्ये पैसे कधीच गुंतवले नाही.
हं. हं.
ते काय म्हणायचे, आपले एफडी बरी, सोनं बरं, बस, फुल स्टॉप. ओके.
हं.
आता दोन हजार वीस नंतर हे सोशल मीडिया सारख्या माध्यम, म्हणजे काय युट्यूब म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, या माध्यमांमधनं ना जनजागृती खूप झालेली आहे.
हं. Thanks to Rachana Ranade also.
Thank you.
<laughs> हां.
<laughs> So अशामुळे लोकांना हे माहीत झालेलं आहे की ओ आयपीओ सारखं काहीतरी असतं, म्युच्युअल फंड म्हणून काहीतरी असतं, आपण स्टॉक मार्केटमध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली पैसे गुंतवू शकतो, बऱ्याच्यात किती जोखीम असते हेही माहीत झालं, टू सम एक्सटेंट माहीत झालं.
हं.
आणि बऱ्याच जणांना हे कळालं की आज जर आपल्याला महागाईला बीट करायचं असेल तर फक्त एफडी आपलं एक एकमेव ऑप्शन नसू शकतं, तर एफडीच्या बरोबरीने आपण स्टॉक्स किंवा म्युच्युअल फंड, आयपीओज, म्हणजे ऑफकोर्स स्टॉक्समध्येच आयपीओज थ्रू आपण इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे, हे आता लोकांना कळायला लागलेलं आहे.
राइट. हं.
सो पैसा आधी नव्हता आणि आत्ता आहे असं नको म्हणायला आपण. पैसा आधी पण होता, पैसा आत्ता पण आहे, पण पैसा आधीचा प्रेफरन्स एफडीज कडे जास्ती होता, आता प्रेफरन्स स्टॉक्स आणि म्युच्युअल फंड कडे जास्ती यायला लागलेला आहे.
हं. राइट.
मध्यंतरी तुम्ही जो रिपोर्टही वाचला असेल कदाचित की बऱ्याच मोठ्या मोठ्या नावाजलेल्या बँक्स त्यांचे लोक परेशान झालेले आहेत की लोक एफडीज नाही करत आहेत, एफडी तोडून एसआयपी सुरू करतायत नवीन नवीन.
हं. मध्ये एफडीचा इंटरेस्ट रेट पण वाढवायचा प्रयत्न झाला.
अगदीच अगदीच अगदीच. तो पण काही नाही, लोकांना आता माहितीये की मला लॉंग टर्म, म्हणजे लोकांच्या डोक्यात बसलेले एकदम ड्रिल झालेले की माझे लॉंग टर्म गोल्स असतील तर मला म्युच्युअल फंड आणि स्टॉक्स मधनं पैसे मिळायची शक्यता नक्की जास्ती असते.
राइट. हं. ग्रेट.